नमस्कार, मी रश्मी Swad Sukhachaमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत dudhi halwa. Dudhi halwa म्हटलं की अनेकांना किसायचा सुद्धा कंटाळा येतो आणि dudhi halwa किसेपर्यंत तो दुधी काळा पडतो आणि त्याचा रंग पूर्णपणे काळपट होतो. मग तो काळा पडू यासाठी खास टिप्स आहे मित्रमैत्रिणींनो. इथे मी मोठा दुधी घेतलेला आहे, तसेच मी दूध घेतलेलं आहे दोन कप. नंतर आपण साखर घेतलेली आहे एक पाऊण वाटी मोठी. त्यानंतर आपल्या याच्यात आपण तूप घेतलेलं आहे साधारण दोन तीन चमचे. नंतर जायफळ पावडर घेतली अर्धा चमचा, एक चमचा मी इथे वेलची पावडर घेतलेला आहे, एक दीडशे ग्रॅम मी इथे खवा घेतलेला आहे आणि आपण ड्रायफ्रूट घेतलेला आहे. सुरुवातीला तुम्ही म्हणाल की अरे दुधी अजून किसून नाही घेतला, तर तो आपण न किसता डायरेक्ट करताना आपण किसणार आहोत, सुरुवातीला किसून घेणार नाही आहोत. इथे मी तूप घातलेलं आहे आणि तुपामध्ये आता आपण सुरुवातीला ड्रायफ्रूट आपण फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रूटमध्ये मी काजू आणि बदामच घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये वाढवू शकता. ड्रायफ्रूट आपले फ्राय करून झाल्यानंतर आपण ते वाटीमध्ये काढून घेऊया. हा दुधी आपण बघू शकता या चॉपिंग पॅडपेक्षा सुद्धा मोठा आहे, म्हणजे आपल्याला साधारण अंदाज आला असेल किती मोठा आहे. एवढ्या मोठ्या दुधी दुधीचा हलवा करताना अर्थातच दुधी काळा पडत जातो, म्हणून आपण तो तर किसून न ठेवता डायरेक्ट करून किसल्यानंतर लगेच करायला ठेवणार आहोत. सुरुवातीला मी मोठे चार पीस करून घेते, तसेच मी याची सालसुद्धा काढणार नाही बरं का. हे आता मोठ्या पीसचे आपण चार पीस करून घेऊया. नंतर आपल्या आतमध्ये ज्या बिया असतात त्या आपण मात्र काढून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने आपण त्या बिया काढून घेऊ. नंतर याच्या बिया मोठ्या असल्याकारणाने अगदी सहजतेने निघतात सुद्धा. कधी कधी एकदमच छोटा दुधी असेल तर त्याच्या बिया अगदीच साधारण असतात, त्यामुळे किसताना सुद्धा ते निघतात. पण या मोठ्या बिया त्यामुळे मला सुरुवातीलाच मी त्या काढून घेणार आहे. आपण पाहाल किती मोठ्या बिया आहेत त्या. याच्या बिया काढून झालेल्या आहेत. इथे मी पॅनमध्ये दूध घालून घेणार आहे. मी दोन कप दूध घेतलं होतं इथे. गॅस इथे मी मीडियम ठेवणार आहे. नंतर एकीकडे मी आता दुधी किसायला घेतलेलं आहे. सालेचा जो भाग आहे तो वरच्या बाजूला ठेवून आपण दुधी किसणार आहोत, जेणेकरून सालेला लागून जेवढा काही गर असेल तो आपल्याला मिळेल. कारण दुधी जरी मोठा वाटत असला तरी त्याचा गर मात्र आतला खूप कमी पडतो. त्यामुळे आपण बघाल मी किसताना पूर्णपणे किसून घेणार आहे.
इथे आपला दुधी तर साल बघायला आपण किती पातळ झालेला आहे, म्हणजे तेवढा मी किसून घेतलेला आहे दुधी. एवढा आपला आता आतमध्ये दुधीचा जो किस आहे तो आपल्याला मिळालेला आहे. तो नंतर आपण किस पॅनमध्ये जे दूध आपण गरम करत ठेवलं होतं त्यामध्ये घालून घेणार आहोत. दूधसुद्धा आपलं तोपर्यंत थोडं थोडं गरम झालेलं आहे. नंतर मी गॅसची फ्लेम कमी ठेवणार आहे, जेणेकरून आपला दुसरा दुधी पण किसला जाईल आणि तो पण आपण त्याच्यात ॲड करत जाऊ. पुन्हा आपला किसून झालेला दुधी आहे तो पुन्हा मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. एकदा मिक्स करून घेऊया आपण दूध आणि दुधी हलव्याचा जो किस आपण केला होता दुधीचा तो आपण मिक्स करून घेऊया. त्यामुळे रंग जो असतो ना दुधीचा हिरवा तो तसाच कायम राहतो, तो रंग बदलत नाही, म्हणजे काळपट पडत नाही. इथे आपला आता पूर्णपणे किस म्हणजे दुधी आपला किसून झालेला आहे आणि आपण याच्यामध्ये स्वतः मिक्स करत ठेवलेला आहे. तोपर्यंत एकीकडे आपल्याला आता शिजायला पण लागेल. नंतर मी मात्र गॅसची फ्लेम फास्ट करणार आहे. हाय फ्लेमवरती आपण तो शिजून द्यायचा आहे, कारण दुधीला पण पाणी सुटतं आणि आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये दूध घातलेलं आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम आपण फास्ट करण्यामध्ये मध्ये आपण परतून घ्यायचं, नाही तर ते खाली लागण्याची शक्यता असते. आपण पाहाल किती पाणीसुद्धा सुटलेलं आहे आणि दूध किती पातळ झालेलं आहे. ते थोडं आपण ते शिजवून देणार आहोत, जेणेकरून ते पाणी त्यातलं कमी होईल. इथे मी आता तूप घालून घेणार आहे. तूप घालून पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. साखर मी घालून घेतलेली आहे. साखरेचं प्रमाणसुद्धा एवढ्या मोठ्या दुधीला पाऊण मोठी वाटी साखर मी ते मोठ्या बाउलभर साखर आहे, म्हणजे साधारण आपल्या दोन मोठ्या वाट्या मी साखर घेतलेली आहे. तिथे तुम्ही कमी जास्त करू शकता त्याच्यामध्ये साखर. आपण बघाल आपला एवढा दूध आपण किसून झाल्यानंतर सुद्धा त्याचा रंग जो आहे तो तसाच्या तसाच आहे, अजिबात काळा पडलेला नाही आहे. आता एकदम छोटा दुधी असेल तुम्ही किसून पूर्ण केला तरीही चालेल. आपण बघाल की दूध आणि पाणी आता आटत आलेलं आहे आपलं पूर्णपणे. आपला जो हलवा आहे तो कोरडा व्हायला सुरुवात झालेली आहे आपली.
त्यामध्ये नंतर मी जो खवा घेतला होता तो घालणार आहे. तुम्हाला जर खव्याचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये जास्त घातलात तरीही चालेल. खवा घातल्यानंतर आपण व्यवस्थित तो पुन्हा एकदा मिक्स करून घेणार दूधी हलवा. आपण बघाल की आपलं मगाशी दूध आणि त्याला दुधीला सुटलेलं जे पाणी होतं ते आता आटत आलेलं आहे. नंतर आपण त्यामध्ये वेलची पावडर घालून घेतो आहे. तसेच आपण ते जायफळच्या पावडरचा पण वापर केलेला आहे. तुम्हाला जर जायफळ पावडर नको असेल तर तुम्ही ते स्किप केलात तरीही चालेल. आता व्यवस्थित मी इथे मिक्स करून घेणार आहे. मित्रांनो, नक्की एकदा अशा प्रकारे दूधी हलवा करण्याचा ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनमध्ये टिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच लवकर पोहोचेल. यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट घालून घेणार आहोत, जे आपण अगोदर फ्राय करून घेतले होते. मस्त असा सुगंध दरवळत आहे दूधी हलवाचा. मग मित्रांनो, तुम्ही कधी करताय दूधी हलवा? गाजर हलवा म्हटलं तर फक्त सीझनलाच आपल्याला गाजर मिळतात, पण दुधी हा आपल्याला वर्षभर मिळतो. आता आपला दूधी हलवा तयार झालेला आहे. तो आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. नक्कीच ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी ती मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. आपण बघाल त्याचा रंग अगदीच फ्रेश आणि छान असा आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.